असे कोणते एक्सरसाइज आहेत जशा तुम्ही आता काही सांगितल्यात की हे असेल, म्हणजे रची बाराखडी असेल किंवा हमिंग असेल, असे कोणते एक्सरसाइज आहेत ज्या रोज केल्या पाहिजेत?
हां, रोज करण्यासाठी काही एक्सरसाइज आहेत की एकतर हमिंग रेग्युलर तुम्ही करू शकता, साधं एक्सरसाइज आहे.
हं.
त्यानंतर एक सायरनचा व्हॉइस आहे, भोंग्याचा आवाज, वर जाऊन खाली यायचं, सायरनच्या आवाजाने वर जायचं आणि वरून खाली यायचं.
हं. हं.
आणि आवाजात रेग्युलर पोझिशन दिवसातनं एकदा करायचा हा.
हं.
त्यानंतर हमिंग मध्ये हॅपी बर्थडे एक 3-4 वेळा सकाळी केलं, संध्याकाळी केलं.
हं.
आणि हमिंग असं आहे की तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही कुठेतरी रेल्वे स्टेशनवर उभे असाल, तिथे पण तुम्ही केलं तर कुणाला कळणार. तुम्ही आपलं
हं.
तुम्ही बघितलं असेल की किशोरदा गायचे तेव्हा त्यांच्या बऱ्याचशा गाण्यांमध्ये बघा हमिंग आहे, त्यांच्या बऱ्याचशा गाण्यांमध्ये कुठेतरी सुरुवातीला हमिंग आहे.
हं. बरोबर.
तर त्यांना हे कुठेतरी माहिती होतं की या हमिंगने आवाज ओपन होतो, म्हणून ते कुठेतरी हमिंग करून मग आपलं गाणं सुरुवात करायचं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे हमिंग सर्वात महत्त्वाचं एक्सरसाइज आहे. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं की एक हा जो भोंगा त्याचा आवाज, आणि त्यानंतर एक अजून एक्सरसाइज आहे की हमिंगमध्ये तुम्हाला स्वरात म्हणायचं आहे, कोणत्याही स्वरात जो तुम्हाला कम्फर्टेबल आहे त्या स्वरात तुम्ही 4-5 स्वर वर गेला, 4-5 स्वर खाली आला तरी बस.
हं.
प्रत्येकाला का हार्मोनियम तिथे असणं गरजेचं नाही, तुम्ही नॉर्मल स्वरात वर गेलात खाली आलात तरी हरकत नाही.
हं.
आणि स्वरात जरी नाही तरी नॉर्मल हमिंग जे मी मगाशी सांगितलं ते नॉर्मल हमिंग.
हं.
आणि हमिंगमध्ये हॅपी बर्थडे ऑलमोस्ट आपण हॅपी बर्थडे सर्वांना बोलतोच, तेच हॅपी बर्थडे हमिंगमध्ये बोलायचं,
बरोबर. बरोबर.
हे बेस्ट आहे. आणि ला जे मी मगाशी सांगितलं ते सर्वात बेस्ट एक्सरसाइज, हे रेग्युलर करणारे एक्सरसाइज आहे.
हं.
आणि जे मी तुम्हाला म्हटलं अ आणि आ हे पण.
ओके. हं.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोज दिवसातनं एकदा प्रत्येकाने स्वर आणि व्यंजन असं एकदा प्रॅक्टिस करावं. म्हणजे अ आ इ ई उ ऊ ऋ ए ऐ ओ औ अम आ आणि आपले क ख ग घ ड ह्याची एक प्रॅक्टिस एकदा करायची दिवसातनं.
हं, हं, हं.
आता ते बरेच लोक विसरतात, शाळेत आपण करतो नंतर आपण कधी करत नाही, पण हे रोज करणं गरजेचं आहे.
हो, हो. बरोबर.
ह्याने पण तुम्हाला इन्स्टंट फरक जाणवतो.
अच्छा. हं, हं, हं.
तुम्ही जर का एकदा सगळे व्यंजन उच्चारून बघा क पासून ते ज्ञ पर्यंत, तुम्हाला स्वतःला कळेल की अरे माझं उच्चारण, कारण त्याची स्थानाला आपण ॲक्टिवेट पण करतो ना, आपण नुसतं बोलत नाही, त्या त्या प्लेसेसना ॲक्टिवेट करतो आणि त्यामुळे खरंच त्यांनी फरक पडतो.
हं. अच्छा. हं, हं, हं.
ह्या छोट्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत.